उद्योग मंत्री रत्नागिरीचे पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संपर्कमंत्री सन्मान्य उदयजी सामंत साहेब महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री माजी पालकमंत्री सन्मान्य दीपकजी केसरकर साहेब संपर्क प्रमुख सन्मान्य रवींद्रजी पाटील साहेब जिल्हाध्यक्ष सन्माननीय दत्ताजी सामंत जिल्हाध्यक्ष सन्माननीय संजूजी परब सन्माननीय उपनेते शिवसेनेचे संजयजी आघ्रे सन्माननीय संजय पडते सन्मान्य आनंद शिरवळकर उपस्थित सर्वच मान्यवर संपर्क मंत्री समावे उदयजी झाल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांनी हा आपल्याला धोका दिला वेळ थोडी वर खाली होऊन सुद्धा आपण मोठ्या संख्येने इकडे जमला त्याबद्दल मी मनापासून आपला आभार व्यक्त करतो हे सांगत असताना जी जी मी ऐकली आज आणि उदयजी पहिल्यांदाच आले ती येणार नाही परत महायुतीचे मंत्री म्हणून काम करत असताना मी जवळून त्याला बघायची पक्षातल्या वेगवेगळ्या स्तरावर बघण्याची मला संधी मिळाली आपण संघटनाचं संघटनेचं काम करत असताना आपल्या नेत्याला त्रास होणार नाही ह्याची काळजी आपण घेतली पाहिजे आपल्याकडे काय नाही कुठली गोष्ट कमी आहे कुठल्या गोष्टीची उणीव आहे आपण पक्षासाठी काय करतो आपण काय पक्षाकडे मागत असताना आपण पक्षाला काय दिलं ही जबाबदारी पण आपल्यावर आहे नेहमी पक्षानेच आपल्यावर लक्ष द्यावं आणि आपण तक्रार करावी एवढा लहान पक्ष आपला नाही आपले नेते एवढे लहान आणि एवढी मोठी फिल्डिंग लागली असताना आपण कुठल्या गोष्टींची मागणी केली पाहिजे जे निर्णय वरच्या स्तरावर होणार आहेत उदयजी असतील साहेब असतील केसरकर साहेब असतील रवींद्र साहेब असतील जे कधीतरी होणार आहे त्याची काय जी आस्था आपण जे निर्णय आपले नेते घेतील पण काहीतरी आपण बोलून जर वातावरण शिगळत असेल तर ते तरसे तरसे होता का सगळं व्यवस्थित आहे सगळ्यांची तब्येत वगैरे सगळी टाकाटाके आहे आज काय झालं होतं तुमच्या सगळ्या मुडला मला काय माहीत नाही एवढं सगळं चांगलं असताना ऑल भरलेला हॉल बघितल्यावर कोणाला वाटेल एवढ्या तक्रार घ्यायच्या आहेत प्रत्येक पक्षात असतात कुठे ना कुठेतरी उशीर होतो आम्ही कुठेतरी कमी पडतो नेते कधी कधी भेटत नाही आम्ही कधी कधी भेटत नाही सगळं मानले पण सन्मान्य शिंदे साहेबांना जवळून मागच्या काही महिन्यामध्ये सभागृहातही बघितलं अह त्याला महाराष्ट्राचं टेन्शन आहे आपण एक चिन्हा नाही सांभाळू शकतो त्यांच्यासाठी आपल्यावर जबाबदारी आहे आपण काय करायचं मी कधी शिंदे साहेबांकडे गेलो पाच दहा मिनिटाच्या वरती मी थांबत नाही त्या माणसाला महाराष्ट्राचा व्यापार आहे त्याच्यामध्ये मला ज्या कारणासाठी घेतलं आता मी काय कारण सांगायचे त्यानंतर आम्ही बसलोय इकडे आणि उदयची तर चोवीस तास अवेलेबल आहे कधी मी त्यांना फोन केला कुठल्याही कामासाठी काही सांगितलं ते काम झालं नाही असं एकदाही झालं नाही मेहनत आपल्याला करायची लक्षात ठेवा संघटना ही आपल्याला जी दिसते त्याचं रूपांतर मतदानात कसं होईल गावागावात कसं होईल ती मेहनत आपल्यालाच करायची कुठेतरी कोणतरी कमी पडणारच आहे निलेश राणे कुठेतरी कमी पडेल कदाचित किंवा केसरकर साहेब पण आपण आपलं काम विसरता कामा महाराष्ट्र सांभाळत असताना या सगळ्या नेत्यांना आपण ताकद दिली पाहिजे की साहेब तुम्ही महाराष्ट्र बघा आज इथे आपलं फंड मागायचा साहेब हे काम होत नाहीये कुठेतरी मोठी गोष्ट मागूया अहो हे सगळं दुरुस्त होण्यासारखं आहे जे काही या हॉस्पिटल सांगितलंय ते आणि आता कोण शत्रू नाही जिल्ह्यामध्ये सगळे आपण कुटुंबात आहोत महा कशाला म्हणतात कुटुंबातच म्हणतात म्हणून असा कोण प्रकार आहे आपण सगळं एक आहोत एकच राहणार आपण लक्षात ठेवा आपल्या कुठल्याही गोष्टीमुळे माझ्या नेत्याला त्रास होईल वरती काहीतरी गडबड होईल असा आपल्याकडून कधी होता कामा नाही मी या गोष्टीची खरोखरच काळजी घेतो आम्ही की का आपल्या साहेबाला त्रास द्यायचा आपण काय कमी आहे का हा कुठे काही मिळत नसेल जिल्ह्याला जसं सिंधुरत्न स्कीम असेल किंवा साहेबांकडे आज उद्योग खात आहे सावंत साहेबांकडे तर आपण मागायचं मागायला कुठे कमी पडायचं ना पण मागायचं काय आणि कुठल्या व्यासपीठावरून हे आपण आपणच ठरवायचं हे सगळी देणारी लोक आहेत सामंत साहेब जसं मी सांगितलं कधी नाही म्हणते मी एक विषय फक्त सांगितलं सहभाग ते नाही काहीतरी काम हाऊस बंद पडलं होतं ते काहीतरी लीन बसले होते मी बोलो सामंत साहेब जरा कुडाळ एफ आरोला फोन लावा जरा एक काम आहे माझं होत नाही गॅलरी मध्ये त्यांचे पीए बसले होते तिथून मोबाईल मागवला हो जागेवरून फोन केला आणि त्यांना जे इन्स्ट्रक्शन द्यायचे ते दिले एवढं अलर्ट पक्ष आहे आपला कुठलाही मंत्री आपल्या शिवसेना पक्षाचा किंवा इव्हन बीजेपी भी पक्षाचा इव्हन राष्ट्रवादीचा काम होत नाही असं मला जाणवलं नाही कुठेतरी काही कमी पडलं असेल शंभर टक्के कुठेतरी कमी माणस आहोत आम्ही ती माणसं एक घोटेशन पडलो असणार पण पक्ष जर आपण ताकद आपण पक्षाला ताकदवर तर आपल्याला मागायची काय गरज आहे झक मारायला था। द्यावं लागणार कोणालाही अहो यांची ताकदच आहे आता सामंत साहेबांच्या मतदारसंघामध्ये कोण जग मारायला त्यांच्याकडे सीटा मागायला जातात त्यांनी ताकद तयार केली त्यांनी बेस तयार केला त्यांनी वातावरण तयार केलं की इकडे आहोतच ना आम्ही आणि म्हणून समोरच्याची मागणी तशी होत नाही आपण बेस असा तयार करूया न शत्रुत्व तयार करता न विरोध तयार करता न कुठली स्टेटमेंट तयार करता असं वातावरणच नको आपल्याला की या जिल्ह्यामध्ये काही पटत नाही सगळ्यांचं पटत आहे व ज्या अर्थाने विरोधक पडू शकतं काही लोकांचं आजच पटून घ्यायला काय आणि ते होणार सगळं नितेश तिथे निते चांगलं काम करतोय तिथे आता आमच्या चौकशीला शिंदे साहेबांनी सामंत साहेब केले केसरकर साहेबांचे ज्येष्ठ सदस्य आपल्याबरोबर आहेत कुठल्या गोष्टीची आपण चिंता करायची चिंता करू नका आपल्याला भगवाच फडकवायचा ना भगवा फडकणारच <laughs> आणि तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही तुमच्यावर अन्याय होऊ देणार नाही त्याच्यासाठी मला मी कधी स्वस्त बसलो नाही की तुमच्यावर अन्याय होईल या जिल्ह्यावर अन्याय होईल आणि निलेश राणे गप्प बसेल असा दिवस येणार नाही मग काय काय तिसरा डोळा वगैरे आंध्रे साहेब बोललात ते मला माहित नाही नेमकं काय पण मग आपलं सुद्धा का काहीतरी मग आपलं काहीतरी करावं लागेल पण तसा अन्याय होणारच नाही म्हणून तुम्ही चिंता करू नका नेते आल्यावर नेत्यांकडे काय मागायचं त्याचं एक संघटनात्मक एक विकासात्मक आपल्याकडे प्लॅन तयार पाहिजे तो प्लॅन आपण तयार करूया संघटनात्मक काही ज्या गोष्टी आहेत ते सामंत साहेब स्वतः त्यांच्या भाषणातून जाहीर करतील ते स्वतः त्यांच्या भाषणातून बोलतील केसरकर साहेब त्यांच्या भाषणातून बोलतील आम्हाला साहेब जी दोनच बरोबर थांबवतो आम्हाला कुडाळ मालवणला सावंतवाडीला कडकवली मतदारसंघाला आम्हाला भरीव आपण निधी द्या बाकी एवढं संघटना एवढी चकाचक करून टाकतो आम्ही काय काळजी नाही आणि आमचे सामंत साहेब पण ते करत सगळं चल <laughs> राहणार ओके आता आमचे पडदे साहेब पण आले सोबत संजीव कामाला लागला आहे आणि हे पण साहेब आहेत आता सगळे कामाला लागलेत आपण साहेब जेवढं आपल्याला निधी देता येईल आपल्या खात्याच्या बाहेर सुद्धा नगरविकास खातं हा साहेबांकडे आहे मी मागी मागणी केली होती नगर उद्याचा मोठा निधी नगर विकास खात्याच्या माध्यमातून आम्हाला मिळू शकतो पंचवीस पत्राचे पैसे आपल्याला मिळू शकतात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे पैसे आम्हाला मिळू शकतात तुमच्या मतदारसंघात केवढा पैसाचा पाऊस पडतो मी बघितलाय रत्नागिरी जवळून बघितलं त्यांचा प्रारूप आराखडा डीपीटीसी मध्ये त्यांचं कौतुक केलं पाहिजे जसा पहिल्यांदा नितेश नी साल्यांदा नितेश नी प्रारुभ आराखडा चारशे कोटीवर गेला शिंद्रुकाचा आमच्या या साहेबांनी सामंत साहेबांनी साडेसातशे कोटीचा भर ने रत्नागिरी जिल्ह्याचा प्रारू आराखडा जो आहे म्हणून साहेब आपण हे सगळं करू शकता आम्हाला तुम्ही भरभरून जसा तुमच्याकडे पाऊस पडतो विकासाचा तसा आमच्याकडे पाठ एवढी तुम्हाला मी विनंती करतो बाकी आधी जे काय करायचं पाठत जेवढं काय करायचंय तुम्हाला काय सांगायची काय वेगळी गरज नाही आपण तुम्ही आम्ही वेगवेगळ्या पक्षात एकत्र काम करत करत आपण शिक्षण दाखवलं म्हणून तुम्हाला हे वेगळं सांगायची गरज नाही की आपण एकदा उतरलो म्हणजे उतरलो मग आम्हाला पण सांगू शकत नाही फक्त वातावरण चांगलं ठेवा कोणी आपला शत्रू नाही लक्षात ठेवा सामंत साहेब आपल्याकडे आले ते असेच येत राहू दे आणि लवकर न जाता आम्हाला पूर्ण वेळ देऊ दे एवढीच फक्त त्यांच्याकडे मी विनंती करतोय